बातमी जतमधून. अंकलगीत तरुणाचा शेततलावात पडून मृत्यू. अंकलगी तालुका जत येथील अंकलगी ते संक रस्त्याशेजारी असलेल्या मोठ्या शेततलावात पडून 23 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी अंत झाला आहे. साहिल रज्जाक शेख, वय वर्ष 23 असं मृत्यू पावलेल्या तरुणाचे नाव आहे. अंकलगी गावाशेजारी साहिल शेख यांचे घर आहे. गावात जाऊन येतो असे दिनांक 7 मे रोजी सांगून गेला, तो परत आलाच नाही. याबाबत घरच्यांनी शोधाशोध केली, मात्र कुठेच आढळून आला नाही. त्यानंतर दिनांक 10 मे रोजी उमदी पोलिसात हरवल्याबाबतची तक्रार नातेवाईक यांच्याकडून देण्यात आली होती. अंकलगी संक रस्त्यावरील असलेल्या मुत्तांना कांबळे यांच्या 100 बाय 100 अशा मोठ्या शेततलावात मृतदेह आढळून आला. त्यानंतर पोलीस पाटलाच्या मदतीने उमदी पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळून आला, त्यामुळे तलावात पडून 2-3 दिवस झाले असावेत असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास उमदी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक बंडू साळवी करीत आहेत.